आणि आता एक मोठी बातमी सोलापुरातून. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापुरात दंगली घडवायला सांगितलं होतं असा थेट आणि गंभीर आरोप काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी केलाय. लोकसभा निवडणुकीत फडणवीसांचा सोलापुरात दंगली घडवण्याचा कट होता आणि त्यासाठी निवडणुकीआधी 2 दिवस सोलापुरात दंगली घडवल्या जाणार होत्या असा आरोप प्रणिती शिंदेंनी फडणवीस यांच्यासह भाजप नेत्यांवर केलाय. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून विजयी झाल्यानंतर कृतज्ञता मेळाव्यामध्ये त्या बोलत होत्या. तर निवडणुकीमध्ये लोकांमध्ये विभागणी करा आणि निवडून या असं त्यांना सांगण्यात आलं होतं असं प्रणिती म्हणाल्यात. तर नारायण राणे यांनी हे आरोप फेटाळून लावलेत.
देवेंद्र फडणवीसजी आणि त्यांची सगळी पिल्लावर आपल्या सोलापुरात आलेली सांगितलेलं दंगली लावा म्हणे. दंगल लावणार होते 2 दिवस आधी सोलापुरात. लाज वाटायला पाहिजे. रक्तावर राजकारण करतात लोक. आज मी ठरवले का नाही बोलणार? जर आपल्या इकडे लावून या 4 हुतात्म्यांच्या शहरामध्ये, गावामध्ये, जिल्ह्यामध्ये येऊन आपल्यामध्ये भांडण आणि दंगल लावणार होती लोक. त्यांच्या कानात सांगितलं गेलेलं. आणि मी नाही, तुम्हाला उदाहरण आहे तुमच्या समोर. पोलिंगच्या दिवशी काय झालं, वोटिंगच्या दिवशी काय झालं, काय म्हणाले ती लोक. शेवटी सीपीने त्यांना सांगितलं जा बाहेर, कारण का नाहीतर मला उमेदवारावर FIR lodge करावं लागेल. हे ऑन रेकॉर्ड आहे.
या आरोपात तथ्य नाहीये. देवेंद्र फडणवीस तरी काय असे का करू शकत नाहीत मला माहिती आहे. दंगली घडू शकतील की असं काय maharashtra कायदा सुव्यवस्था बिघडू शकतील, उलट होम मिनिस्टर आहे, त्यामुळे त्यांचा आरोप आहे ना निराधार आहे.